दसरा हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमीला हा सण साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. दसरा हा विजयादशमी म्हणूनही ओळखला जातो. दसऱ्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याचे मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार दसरा साजरा करण्यामागील एक समज असा आहे की या दिवशी दुर्गा देवीचे चंडीचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. महिषासूर आणि त्यांच्या सैन्याने हैराण केल्यामुळे देवीने या राक्षसाशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी महिषासुराचा अंत केला. त्यामुळे नवरात्रीनंतर दसरा साजरा करण्याची परंपरा आहे. तर प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या दिवशी शस्त्रांच्या पूजेबरोबरच लोक वाहनांची पूजा करतात. त्याशिवाय अनेक शुभ कामांची सुरुवात देखील याच दिवसापासून केली जाते. दसरा हा सण कोणत्याही कामासाठी शुभ मानला जातो. प्राचीन काळी क्षत्रिय युद्धावर जाण्यापूर्वी दसऱ्याची वाट पाहत असत. या दिवशी ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामाने असत्याचा पराभव केला होता, तसेच दुर्गामातेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी कोणतेही युद्ध सुरू झाले तरी त्यांचा विजय निश्चित होता असे मानले जात होते. तसेच या काळात युद्धावर जाण्यापूर्वी शस्त्रपूजन केले जात असे. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून नवीन कामांना सुरुवात केली तर त्याही यश निश्चित मिळते असे मानले जाते. दसऱ्याला शिव उल्लंघन करण्याचीही आपल्याकडे प्रथा आहे. तर दसऱ्याची पूजा कशी करायची आहे व दसऱ्याचा शुभ मुहूर्त काय आहे, सरस्वती पूजन कसे करायचे, त्याचबरोबर शस्त्रपूजन कसं करायचं व दसऱ्याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी ज्योती आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
देवीच्या घटाची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीची 9 दिवस नवरात्र साजरी केली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानले जाते. विजयादशमीला शुभ कामे केली जातात. नवी वाहने, वस्तू, कपड्यांची खरेदी, सोन्याची खरेदी इत्यादी महत्त्वपूर्ण शुभ कार्य गोष्टी केल्या जातात. तर विजयादशमी दिवशी घरोघरी वाहनांची पूजा केली जाते. लक्ष्मी देवीची पूजा, दुकानांची पूजा, झेंडू आणि आंब्याच्या पानांचे तोरण बांधून पूजा केली जाते. एकमेकांना आपट्याच्या पाने देऊन शुभेच्छा दिल्या जातात. सोने घ्या आणि सोबतच सोन्यासारखे राहा असे म्हटले जाते. तर यंदा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:58 सुरू होत आहे आणि 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:08 ती समाप्त होईल. त्यानुसार दसरा हा सण 12 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. तर दसऱ्याच्या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी 2:02 ते दुपारी 2:48 असेल. तर या दिवशी पूजा कशी करायची ते बघूया. लक्ष्मीचा फोटो, वही, पाटीवर किंवा कागदावर आपल्याला सरस्वती चिन्ह काढायचे आहे. पूजेसाठी फुले, फळे, आंब्याचे पानं, खाऊचे पान, खारीक, खोबर, बदाम, खडीसाखर, साखर, तांदूळ, पूजेसाठी पाणी, हळदी कुंकू, लक्ष्मीची मूर्ती, पंचामृत, फुले, गणपती बाप्पांची मूर्ती. आपल्याला कलश मांडण्यासाठी तांब्या आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. नारळ, आपल्याकडे असलेले ग्रंथ, जे देवांचे पुस्तक आहेत ते, वही, पेन, जे आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे ते सर्व साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर थोडेसे मी इथे अक्षदा घेतलेले आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून फुले वाहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी घेऊन पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, फुले, दुर्वा, थोडेसे अक्षदा व्हायचे आहे. त्याच्यानंतर वरती स्वस्तिक काढून आपल्याला नारळ ठेवायचे आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला 5 पाने ठेवायचे आहेत. तुमच्याकडे खाऊची पाने असतील तर खाऊची ठेवा आणि नसतील तर तुम्ही आंब्याचेही पाने ठेवू शकता. थोडेसे अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर इथे मी थोड्याशा अक्षता ठेवत आहे. याच्यावरती थोडेसे हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपती आणि लक्ष्मी मातेची स्थापना करायची आहे. गणपतीला सर्वात अगोदर गणपतीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे मी गणपती आणि लक्ष्मी मातेला अभिषेक घालून घेतलेला आहे. हळदी कुंकू वाहून फुले व्हायचे आहेत, थोडेसे अक्षता व्हायचे आहेत. लक्ष्मी मातेच्याही फोटोलाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पाटीवर किंवा कागदावर आपल्याला सरस्वती चिन्ह काढायचे आहे आणि हळदी कुंकू लावून पूजन करायचे आहे. फुले व्हायचे आहेत. सरस्वती देवीच्या पूजनाबरोबरच आपल्याला घरातील ग्रंथ, पुस्तके यांची पूजा करायची आहे. घरातील मुलांचे शालेय साहित्य किंवा घरात जे कामे करतात ते साहित्य म्हणजे लॅपटॉप वगैरे त्यांची पूजा करायची आहे. घरात जे शस्त्र असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता इथे मी खाऊचे पान आणि त्यावरती खडीसाखर, खोबर, खारीक, बदाम ठेवलेला आहे. त्या विड्याच्या पानाचीही आपल्याला इथे पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून फूल वाहून घ्यायचे आहेत, अक्षता वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी माझ्याकडे मोदक होता म्हणून मी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला आहे. त्याच्यानंतर दसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर विजयादशमीच्या दिवशी घरोघरी वाहनांची पूजा केली जाते, लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, दुकानांची पूजा केली जाते. दुकानांना पूजा करताना झेंडू आणि आंब्याच्या पानांचे तोरण बांधून पूजा केली जाते. एकमेकांना आपट्याच्या पाने देऊन शुभेच्छा दिल्या जातात. सोने घ्या आणि सोन्यासारखे राहा असे म्हटले जाते. विजयादशमी असत्याचा सत्यावर विजय दिवस मानला जातो.
त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून नवीन कामांना सुरुवात केली जाते, तर त्यातही यश निश्चित मिळते असे मानले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या म्हणजेच आपट्याच्या झाडावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराट राजाच्या गायी पळविणाऱ्या कौरवांच्या सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. दसरा हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. दसरा हा विजयादशमी म्हणून ओळखली जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.